नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जन्माष्टमी निमित्त करायचा एक साधा आणि सोपा मोरपिसाचा उपाय पाहणार आहोत. फक्त एका मोरपिसापासून घरातील सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या आयुष्यातील, वैवाहिक जीवनातील अडचणी, आरोग्याशी संबंधित अडचणी, सगळं काही एक मोरपीस दूर करणार आहे. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पहा व आपल्या मित्रपरिवारातही शेअर करा. श्रावण महिन्यातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमी साजरी करणार आहोत. भगवान श्रीकृष्णाची जयंती देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी बासरी आणि मोरपंखाचे उपाय विशेष परिणाम देतात, हे जाणून घेऊयात. भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला. हा दिवस जन्माष्टमी म्हणून देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्णाची मंदिरे चांगली सजवली जातात. भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक उपवास करतात आणि भजन कीर्तन करतात. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी सव्वीस ऑगस्ट रोजी साजरी होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रीकृष्णाचे रूप बासरी आणि मोराच्या पिसाशिवाय अपूर्ण आहे. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे खूप आवडतात. हेच कारण आहे की त्यांच्या मुकुटात नेहमी मोराचे पंख असते. मोराच्या पिसाशिवाय भगवान श्रीकृष्णाला बासरी ही आवडते. देव जेव्हा बासरी वाजवतो तेव्हा प्राणीही मंत्रमुग्ध होऊन त्यांच्याजवळ येतात असे म्हणतात. या दिवशी श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मोरपंख आणि बासरीने काहीही करता येते. या उपायाचे पालन केल्याने धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. जन्माष्टमीच्या दिवशी बासरी आणा आणि ती तुमच्या घरातील मंदिरात ठेवा. दररोज बासरीची पूजा करा आणि यामुळे घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. असे म्हटले जाते की यामुळे कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा मिळण्यास मदत होते आणि व्यक्तीची प्रगती देखील होते. घरात शांतता राखणे. बासरीच्या या उपायाने कुटुंबातील मतभेद आणि संकटे दूर होतील. यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी बासरी घरात आणून ती एखाद्या पवित्र ठिकाणी ठेवावी. यामुळे घरातील वातावरण शांत राहील आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. वैवाहिक जीवन आनंदी करणे. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनाच्या कामना करण्यासाठी तुम्ही मोराच्या पिसाचा उपाय करू शकता. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या वैवाहिक जीवनात समस्या येत असतील, पती पत्नीमध्ये मतभेद असल्यास बेडरूममध्ये मोराची पिसे ठेवता येतात. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढेल आणि मतभेद दूर होतील. व्यवसायात येणारे अडथळे दूर करणे. जन्माष्टमीच्या दिवशी नोकरी किंवा व्यवसायातील अडथळे दूर होऊ शकतात. राहू कुंडलीत अशुभ प्रभाव देत असेल आणि नोकरी किंवा व्यवसायात अडचणी निर्माण करत असेल तर घराच्या पूर्व आणि वायव्य भिंतीवर मोराचे पिसे लावा. त्यामुळे नोकरी किंवा व्यवसायासमोरील समस्या दूर होतील. आजारपणापासून मुक्त होणे. जन्माष्टमीच्या दिवशी एखाद्या व्यक्तीला कोणताही आजार असेल तर हा उपाय करू शकतो. रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी मोराच्या पिसाची पूजा करा. जर कुटुंबात आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर रोज मोराच्या पिसाची पूजा केल्याने राहूच्या प्रकोपापासून आराम मिळतो.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे की श्रीकृष्णाची बासरी व मोरपीस या त्यांच्या जन्माष्टमी दिवशी त्याचा उपाय केल्याने काय फळ देऊ शकते. तुम्हीही हे साधे आणि सोपे उपाय करून तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी दूर करू शकता. आशा आहे ही माहिती तुमच्या नक्कीच कामी येईल. आवडली असेल तर video ला लाईक करा व आपल्या मित्रपरिवारामध्येही शेअर करा. अशाच माहितीपूर्ण video साठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. भेटूयात अशाच माहितीपूर्ण video सोबत, तोपर्यंत धन्यवाद.